नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु नुकताच या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. कारण या मालिकेमधून अभिनेत्रीने अचानक एक्झिट केली असल्याचं समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नुकताच प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये एक ट्विस्ट दाखवण्यात आलेला आहे. यामध्ये मुक्ता वसई यांचे निधन झालेले दाखवण्यात आलेले आहे. त्यामुळेच मुक्ता ही भूमिका साकारणारी अभिनेत्री स्वर्धा हिने मालिका सोडलेली आहे का, असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे. कारण प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये मुक्ताचे निधन दाखवण्यात आलेले आहे. या ट्विस्टमुळे सर्व चाहत्यांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. म्हणून सुवर्धाने मालिका सोडलेली आहे का, असा प्रश्न त्यांना पडलेला आहे. परंतु मित्रांनो, याबद्दल पूर्ण माहिती समोर आलेली नाही. मालिकेच्या कथानकामुळे जरी मुक्ताचे निधन झालेले असले तरी इतर मालिकेसारखे तिचे सुद्धा पुनर्जन्म होऊ शकतो. तर मित्रांनो, मालिकेत दाखवण्यात येणाऱ्या या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.